काय मित्रांनो, युट्यूबवर व्हिडिओ व्हायरल होत नाही, माझाही होत नाही, आपण नेमकं चुकतोच कुठं तेच बघणार आहोत. मित्रांनो, आपले खूप सारे मराठी क्रिएटर युट्यूबवर काम करतात. खरंच त्यांच्या कामाला मी एक सल्यूट मानतो, कारण की युट्यूबवर काम करणं ही साधी गोष्ट नाहीये. हा व्हिडिओ मी आताच सांगतो, जो युट्यूबवर काम करत नाही त्याने हा व्हिडिओ बघू बी नाही, कारण का ते व्हिडिओ त्याच्यासाठी पण नाही. तुम्ही युट्यूबवर काम करत असाल तर फुल सपोर्ट करायला मी तयार आहे, पण आपल्याला आपल्या माणसाची व्हिडिओ बघायची सवयच नाही. आपण दुसरे व्हिडिओ बघणार. आपल्या मराठीमध्ये आपण जे मराठी क्रिएटर एखादा व्हिडिओ बनवत असाल तर त्याला आपण सपोर्ट नाही करणार, पण आपल्याला आलतू फालतू इंस्टाग्रामवरले झापूक झुपूक हे व्हिडिओ पाहायची सवय लागलेली. कोणी नॉलेज देत असेल तर आपल्याला ते व्हिडिओ बघायचेच नाही, काय गरजच नाही ना. आपल्याला फक्त रोजचा दीड जीबी डाटा असते, ते कसा काय संपवायचा, फक्त आपण याच्या मागे. अरे मोबाईल वापरताय त्याचा योग्य काहीतरी उपयोग करा, काहीतरी त्याचं चीज करा. फुकट महिन्याला तुम्ही तीनशे रुपये महिना घालतात, तुम्ही बोलतात असं किती, तुमचं फक्त रील स्क्रोल करायची, झापूक झुपूक झापूक झुपूक. अरे कामाचं काहीतरी बोला रे. आज मी सांगणार आहे, युट्यूबवर तुम्ही व्हिडिओ पोस्ट करता ना, नेमकी चूक कुठं होती. एखादा येईल शहाणा आम्हाला पण म्हणेन, बाबा तू आज कोणता असा व्हिडिओ व्हायरल झाला तर तू आम्हाला शिकवणार आहे. माझं चॅनल नवं आहे, झिरो पासून सुरुवात केली भाऊ, पुढे जायला टाइम लागणार आहे. पण मी जे आज सांगणार आहे असं कोणीही मराठीमध्ये कोणत्या युट्यूबरनं सांगितलेलं नाही जे आज मी सांगणार आहे. तुम्हाला युट्यूबवर खूप सारे बंब्या मारणारे लोक भेटतात, पण ऍक्च्युअल युट्यूबचं नॉलेज देणार कोणीही भेटणार नाही. चार वर्षाचा अनुभव आहे भाऊ युट्यूबवरला, आतापर्यंत हिंदी इंग्लिश दोन्ही युट्यूबवर काम केलेलं आहे. त्यासाठी नाद नाही करायचा. युट्यूबचं नॉलेज भेटणार ते प्युअरच नॉलेज भेटणार, इकड्या तिकड्या आयऱ्या गायऱ्या बंब्या नाही भेटणार. आज आपण पाहणार आहोत SEO. मराठी क्रिएटर चुकतात काय? SEO करताना आपले मराठी क्रिएटर चुकतात काय? टायटलमध्ये डिस्क्रिप्शन, डिस्क्रिप्शन मध्ये टायटल, हॅशटॅग च्या जागी कीवर्ड, कीवर्डच्या जागी हॅशटॅग, सगळा घोळ करून टाकायचा. परत म्हणायचं व्हिडिओ व्हायरल होत नाही. आणि माझ्यासारखे एखादं येडं येऊन शिकवा जाते तर म्हणतात हे काय शिकणार आहे आपल्याला. भाऊ हा बघ, तुला मी आताच सांगतो, भेटणार तर प्युअर नॉलेज भेटणार. तुला बघायचं तर बघ, नाही तर स्किप करून तू जाऊ शकतो दुसऱ्या व्हिडिओवर. आणि जो कोणी मित्र आहे माझा तो युट्यूबवर काम करते, मित्रा आवर्जून व्हिडिओ बघ. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुला व्हिडिओचा SEO कसा करायचा तुझ्यामध्ये अशी शंकाच राहणार नाही की व्हिडिओचा SEO कसा करायचा. तुला आताच लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर. तुझा मित्र कोणी युट्यूबवर काम करणार असेल तर त्याला हा नक्कीच व्हिडिओ शेअर कर. तर चल आता बघूया आपण SEO कसा करायचा, आपल्या नेमक्या चुका कुठं होतात आणि तो आपण चुकतो आणि आपला व्हिडिओ कुठं अटकतो आणि कोणत्या गोष्टीमुळे अटकतो, युट्यूबच्या ट्रॅफिकमध्ये आपला व्हिडिओ कुठं कोण्या कोपऱ्याला पडतो हे पण आपल्याला समजत नाही. तेच बघायचे आपल्याला आज. आपल्याला बघायचं का आज व्हिडिओचा SEO कसा करायचा. तर तर चल बघूया मग. तर मित्रा, व्हिडिओच्या SEO मध्ये येतं काय? नंबर एकला टायटल, नंबर दोनला डिस्क्रिप्शन, नंबर तीनला हॅशटॅग, नंबर चारला कीवर्ड आणि नंबर पाचला थंबनेल.
एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, थंबनेल हे तुमच्या व्हिडिओचा आत्मा आहे. तुमचं थंबनेल कसं असतं किंवा तुमचं थंबनेल कशा प्रकारचं आहे त्यावर तुमचा व्हिडिओ डिपेंड आहे मित्रांनो. तर थंबनेलवर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू. तर आज आपण पाहणार आहोत SEO. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल की व्हिडिओचा SEO साठी काय मेन आहे, टायटल, डिस्क्रिप्शन, हॅशटॅग, कीवर्ड आणि थंबनेल. या गोष्टी प्रॉपर जर असतील तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होण्यापासून स्वतः युट्यूब सुद्धा रोखू शकत नाही. तर मित्रांनो, नेमका SEO करायचा कसा हा मेन प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर ते आज आपण पाहणार आहोत की SEO कसा करायचा. तर मित्रांनो, तुमचा जर व्हिडिओ सर्चेबल टॉपिकवर असेल किंवा तुमचा जर व्हिडिओ सर्चेबल मध्ये असेल तर त्या व्हिडिओचं टायटल कसं लिहायचं? तर त्या व्हिडिओचं टायटल, समजा आता मी व्हिडिओ लिहित आहे किंवा व्हिडिओचा YouTube व्हिडिओचा SEO कसा करावा, तर यामध्ये काय असणार आहे, सर्चेबल काय असणार आहे, YouTube व्हिडिओचा SEO हे सर्चेबल टॉपिक आहे. तर मी पहिल्यांदा कॅपिटलमध्ये काय घेणार, युट्यूब घेणार, त्याच्यानंतर स्मॉलमध्ये किंवा इंग्लिशमध्ये कॅपिटलमध्ये सुरुवातीला युट्यूब लिहिणार, त्यानंतर लिहिणार व्हिडिओचा SEO कसा करावा. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही व्हिडिओचं तुमच्या टायटल लिहित असताना पहिला शब्द हे कॅपिटल इंग्लिशमध्ये घेत जा आणि तो घ्यावाच लागतो. हा परफेक्ट SEO चा पहिला नियम आहे मित्रांनो. जर करता तुमचा व्हिडिओ नॉन सर्चेबल मध्ये असेल किंवा तुमचा व्हिडिओ कोणी सर्च करणारा नसेल, परंतु तो व्हिडिओ जास्त लोकांनी बघावा, यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, क्लिक ऑन थंबनेल बनवावं लागेल. ते थंबनेल एवढं ॲक्युरेट बनवावं लागेल की ते थंबनेल बघूनच लोकांनी व्हिडिओ क्लिक केला पाहिजे. तर ते थंबनेल कसं बनवायचं, काय बनवायचं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण आता पाहतो आपण फक्त SEO. नंबर दोनचा टॉपिक काय आहे की नॉन सर्चेबल टॉपिक मध्ये तुमचा व्हिडिओ आहे तर ते जास्तीत जास्त लोकांनी पाहावं, यासाठी तुम्हाला क्लिक ऑन थंबनेल बनवावं लागेल. म्हणजे काय, सोप्या भाषेमध्ये तुमचं थंबनेल इतकं अट्रॅक्टिव्ह पाहिजे की ते लोकांनी पाहता क्षणी तुमचा व्हिडिओ क्लिक करावा. समजा मित्रांनो, तुम्ही नॉन सर्चेबल टॉपिकवर व्हिडिओ बनवला तर तुम्हाला टायटलमध्ये काय टाकावं लागेल किंवा थंबनेलमध्ये काय टाकावं लागेल, तर मित्रांनो तिथे तुम्हाला एखाद्या हुक लाईनचा उपयोग करावा लागतो. हुक लाईन म्हणजे काय, तर मित्रांनो सरळ सरळ सांगतो तुम्हाला, हुक लाईन म्हणजे पुढच्या लोकांना एक त्या व्हिडिओकडे आकर्षित करायचं. आकर्षित कसं करायचं ते उदाहरणार्थ मी सांगतो. तुम्ही टायटलमध्ये किंवा वर थंबनेलवर टाकू शकता. युट्यूबमध्ये तुम्ही हे जर नाही पाहिलं तर काय पाहिलं, ही काय झाली एक हुक लाईन. युट्यूबवर तुम्ही हा व्हिडिओ जर नाही पाहिला तर तुम्ही काहीच नाही पाहिलं, ही काय झाली हुक लाईन. समोर म्हणजे तुमच्या व्हिडिओचं जे टॉपिक आहे, जो कीवर्ड आहे, त्याच्या अगोदर जर तुम्ही असं जर टाकलं की युट्यूबवर हा व्हिडिओ जर तुम्ही नाही पाहिला तर काहीच नाही पाहिलं, अशी जी हुक लाईन जर तुम्ही टाकली तर जे नॉन सर्चेबल जे व्हिडिओ आहे का त्या व्हिडिओला सुद्धा लोक क्लिक करतात आणि तुमचा पण व्हिडिओ व्हायरल होतो. दोन गोष्टी लक्षात आल्या, एक सर्चेबल टॉपिक आणि दुसरा नॉन सर्चेबल टॉपिक. सर्चेबल टॉपिकवर टायटल लिहिताना सुरुवातीचे शब्द कॅपिटलमध्ये लिहायचा, जे तुमचा कीवर्ड आहे, जे तुमचं व्हिडिओचं जे टॉपिक आहे, ते जो कीवर्ड आहे तो कॅपिटलमध्ये लिहायचा, पुढचं स्मॉलमध्ये लिहायचं. नाही तर सगळ्या भाषेत सांगतो मी तुम्हाला, अगोदरचा तुमचा जो शब्द आहे ना, तो तो टॉपिक आहे व्हिडिओचा, तर तो इंग्लिशमध्ये कॅपिटलमध्ये लिहायचा आणि दुसरं जे आहे पुढचं ते मराठीमध्ये स्मॉलमध्ये टाकायचं. हे असं तुम्ही करू शकता. आणि नॉन सर्चेबल मध्ये काय करू शकता की एखादी हुक लाईन टाकायची की हे जर नाही तर काय, हे जर तुम्ही नाही पाहिलं तर काय पाहिलं, असं कसं शक्य आहे, या अशा हुक लाईन टाकायच्या. यामुळे तुमचे दोन्ही पण व्हिडिओ सर्चेबल बी आणि नॉन सर्चेबल बी व्हायरल होतील आणि लोक याला क्लिक करतील. इथपर्यंत लक्षात आलं मित्रांनो? तर मित्रांनो आता आपल्याला लिहायचंय डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन साठी काय करायचंय तितकं काय अवघड नाही मित्रांनो, एकदम इझी आहे. आपण जे आता टायटल लिहिले ना व्हिडिओचं ते सरळ कॉपी करायचं आणि डिस्क्रिप्शन मध्ये पेस्ट करायचं. त्यानंतर खाली काय करायचं मित्रांनो, इथं आपल्याला करायचं व्हिडिओला समराईज. समराईज साठी काय करायचं मित्रांनो, म्हणजे समराईज करणं म्हणजे काय करणं, आपण जे व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे ते इथं आपण लिहिणं. मित्रांनो आता आपल्याला पाहिजे डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन ही तितकं अवघड नाही मित्रांनो, एकदम इझी आहे. Let's me explain, तेवढं काय टेन्शन नाही घ्यायचं. तर डिस्क्रिप्शन कसं लिहायचं मित्रांनो, त्यासाठी आपण काय करावं लागेल आपल्याला, आपण जे व्हिडिओचं टायटल दिलेलं आहे ते टायटल कॉपी करणं, सरळ डिस्क्रिप्शन मध्ये पेस्ट करणं. ते पेस्ट केल्यानंतर खाली काय करायचं आपल्याला, आपल्या व्हिडिओला समराईज करायचं. समराईज करायचं म्हणजे काय करायचं, आपण आपल्या व्हिडिओमध्ये काय सांगितले त्याच्याबद्दल दहा ते बारा ओळीमध्ये किंवा दहा ते बारा वाक्यामध्ये आपल्याला तिथं सांगायचं की बाबा माझ्या व्हिडिओमध्ये हे आहे अमकं डमकं जे जे असेल ते ईटीसी, ते तुम्ही तुमच्या शब्दामध्ये लिहू शकता, खाली समराईज करू शकता व्हिडिओला. त्यानंतर खाली काय करायचं मित्रांनो, इथं आपल्या सोशल मीडियाच्या लिंक टाकायच्या. त्या कोणत्या, तुमचे इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर या लिंक टाकायच्या, किंवा तुमच्या एखादं दुसरं युट्यूब चॅनल असेल त्याची लिंक टाकू शकता, किंवा तुम्ही अफिलिएट मार्केटिंग करत असताल त्याच्याही लिंक इथे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर खाली काय करायचं मित्रांनो, इथं लिहायचे कीवर्ड, टॅग नाही, टॅग टॅग लिहायचा तर तुमचा SEO चुकतो. डिस्क्रिप्शन मध्ये टॅग लिहिणं हे युट्यूब गाईडलाईनच्या, युट्यूब पॉलिसीच्या विरुद्ध आहे, त्यामुळे टॅग नाही लिहायचे, कीवर्ड लिहायचे. कीवर्ड कुठून फाइंड करायचे ते मी सांगणार आहे. तर मित्रांनो कीवर्ड फाइंड करण्यासाठी काय करायचे, आपल्याला सरळ जायचं युट्यूबवर, आपल्या व्हिडिओचं जे टॉपिक आहे, जे आपला कीवर्ड आहे ते तिथं टाकायचा किंवा सर्च करायचा. सर्च केल्यानंतर जे खाली जे येणारे जे दिसते तुम्हाला बघा सर्चिंग मध्ये काय आहेत, तर ते तुमच्या व्हिडिओचे कीवर्ड आहेत, ते तिथून पूर्ण कीवर्ड कॉपी करायचे आणि आपल्या नोटपॅड मध्ये येऊन पेस्ट करायचे. नोटपॅड मध्ये पेस्ट पूर्ण जे जिथले आपल्या व्हिडिओशी जे निगडीत कीवर्ड तुम्हाला दिसतात सर्चिंग मध्ये ते पूर्ण कॉपी करायचे आणि आपल्या नोटपॅड मध्ये पेस्ट करून ठेवायचे. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, नोटपॅड मधला एक कीवर्ड घ्यायचा, आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकायचा, पुढे स्लॅश द्यायचा, परत नोटपॅड मधला दुसरा कीवर्ड घ्यायचा, आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकायचा, परत स्लॅश द्यायचा, परत तिसरा कीवर्ड नोटपॅड मधून कॉपी करायचा आणि आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकायचा. असं तुम्ही तुमचं तुमच्या व्हिडिओचे कीवर्ड तुम्ही तिथं डिस्क्रिप्शन मध्ये टाकू शकता. त्यानंतर खाली your queries मध्ये पण तुम्ही ते टाकू शकता कीवर्ड, ती तुमची मर्जी, टाकणं न टाकणं. इथे तुम्ही त्याच्यानंतर खाली डिस्क्लेमर बी करू शकता. डिस्क्लेमर तुम्हाला माहितच असेल कसं करायचं, तर तुम्ही अन्यथा नाही टाकलं तरी बी चालतं, काही गरज बी नाही टाकायची. त्यानंतर खाली काय करायचं मित्रांनो, खाली येतं हॅशटॅग. मित्रांनो तुम्ही हॅशटॅग इतके टाकता की पूर्ण डिस्क्रिप्शन भरून जाते हॅशटॅगच. हॅशटॅग कमीत कमी कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त पंधरा याच्या आत असा, पण मात्र मी तुम्हाला पाच ते सहा हॅशटॅग टाका असं तुम्हाला मी रेफर करेन. तर मित्रांनो पाच ते सहा हॅशटॅग कोणते, त्याच्यामध्ये तीन तुम्ही तुमच्या व्हिडिओशी निगडीत, बाकीचे चार किंवा बाकीचे चार किंवा पाच तुमच्या युट्यूब व्हिडिओशी. सुरुवातीचे दोन तुम्ही टाकू शकता तुमच्या व्हिडिओशी निगडीत, म्हणजे तुमचे जे टॉपिक आहे त्याच्याशी निगडीत हॅशटॅग टाका. बाकीचे दोन चार हॅशटॅग तुम्ही युट्यूब युट्यूबशी निगडीत टाका, म्हणजे YouTube viral video, YouTube video, YouTube trending video असे जे असतात टॉपिक ते तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही डिस्क्रिप्शन लिहू शकता. मित्रांनो आता आपला मेन टॉपिक आहे थंबनेल. तर थंबनेलसाठी मित्रांनो तुम्हाला खूप सारे युट्यूबर रेफर करत असतात की बाबा तुम्ही कॅनवा यूज करा, पिक्सार्ट यूज करा. पण तुम्ही जर मोबाईलवर तुमचं जर चॅनल तुम्ही हँडल करत असाल तर मी तुम्हाला पिक्सल लॅबच यूज करा असं सांगेन, कारण की ते मोबाईलमध्ये चालवायला खूप सोपं आहे आणि त्याच्यात पण सुद्धा अल्ट्रा एच डी क्वालिटीमध्ये तुमचं थंबनेल बनू शकतं. तर मित्रांनो इथं तुम्हाला एक मी गोष्ट आवर्जून सांगणार आहे मित्रांनो, इथं तुम्ही जे युट्यूब व्हिडिओच्या थंबनेलसाठी साईज निवडता, इथं पिक्सल लॅबवर इथं युट्यूब थंबनेल म्हणून दाखवतो आणि तिथं काय सोळा बाय नऊचा रेशो तुम्हाला दाखवतो, तुम्ही त्या रेशोमध्ये थंबनेल बनवता, पण ते थंबनेल अपलोड केल्यानंतर तुमचं थंबनेल ब्लर होतं. तर त्यासाठी काय करायचं मित्रांनो, इथं मित्रांनो पिक्सल लॅबवर थंबनेल साईज निवडल्यानंतर तिथे तुम्हाला लिहायचं पंचवीसशे साठ ते चौदाशे चाळीस ही तुमच्या युट्यूब थंबनेलची साईज ठेवायची. परत एकदा लक्षात ठेवा मित्रांनो, युट्यूब थंबनेलची साईज काय असणार आहे पंचवीसशे साठ ते चौदाशे चाळीस ही पिक्सल लॅबवरली तुमच्या थंबनेलची साईज ठेवा मित्रांनो. यामुळे तुमचं थंबनेल हे अल्ट्रा एच डी मध्ये एक एक्सपोर्ट होतं. आणि मित्रांनो आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर अनलिस्टेड मध्ये अपलोड करा, त्यानंतर व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर वाय टी स्टुडिओ मध्ये जाऊन तुम्ही थंबनेल लावा, त्यानंतर टायटल टाका, डिस्क्रिप्शन टाका आणि हॅशटॅग टाका. तर मित्रांनो आता आपल्या व्हिडिओचे राहिले टॅग. तर मित्रांनो ते टॅग कुठून फाइंड करायचे मित्रांनो, तर त्याच्यासाठी आपण कुठेही टेन्शन घ्यायचं नाही. टॅग तेवढे व्हिडिओ व्हायरल करण्यामागे काही मेन भूमिका बजावत नाहीत. व्हिडिओ व्हायरल मागे करण्यामागे दोन ते तीन टक्के त्याची भूमिका असते. पण मित्रांनो टॅग लावूच नाही का? नाही मित्रांनो, टॅग पण लावावं लागणार. तर ते कुठून फाइंड करायचे मित्रांनो, टेन्शन नाही घ्यायचं मित्रांनो. त्यासाठी काय करायचं, रॅपिड टेक्स्ट वेबसाईटवर जायचं, तिथं तुमच्या व्हिडिओचं टायटल पेस्ट करायचं. खाली जे येणारे टॅग ते तुमच्या व्हिडिओचे टॅग आहेत, तिथून कॉपी करायचे आणि आपल्या व्हिडिओच्या टॅग सेक्शन मध्ये ते टॅग पेस्ट करून द्यायचे. असा झाला मित्रांनो तुमच्या व्हिडिओचा परफेक्ट SEO. मित्रांनो, आणखीनही तुमच्या काही समस्या असतील किंवा तुम्हाला आणखीनही याबद्दल काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. याच्यावर आपण आणखी जास्त प्रकारे कशा आणखी जास्त कशा प्रकारे एक्सप्लेन करू त्यावर मी नक्कीच विचार करेन आणि तुमच्यासमोर व्हिडिओ आणेन. तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे तुम्हाला किंवा पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे याबद्दल मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आवाज महाराष्ट्राचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.